विषय असा आहे की बार्शी तालुक्यातील आपल्या खरीप हंगामाचा स्वायातीचा विषय होता गेल्या हंगामात त्यामध्ये पिवळा मोजे या रोगाच्या बाबतीमध्ये आपण पंचनामे करून घेतलेले आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अडुसष्ट हजार चारशे बारा अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकरी सगळे शेतकऱ्यांची संख्या आहे आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे त्र्याहत्तर हजार पाचशे चाळीस हेक्टर या क्षेत्राच्या आपण पिवळा मोजेक्ट म्हणून जो रुग्णालय त्याचे बंच आम्ही केले होते आणि पंचनामे करून सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली कशा पद्धतीच्या आधीच आपल्याला मदत लोक विभाग करण्यात आलेली होती आणि त्या अनुषंगाने आपण तहसील कृषी खातं या सगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून पंचनामे करून पाठवले परंतु शासनाकडं पिवळा प्रोजेक्ट या रोगाला काही तरतूद किंवा देण्याचा विषय आलेला नव्हता किंवा येऊ शकत नव्हता अशी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यामुळं चाळीस तालुके गंभीर दुष्काळ होते त्यामध्ये आपला ऑक्टोंबरला ऑक्टोबर महिन्याच्या कालावधीमध्ये आपला तालुका आपण दुष्काळी जवळपास एकशेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट आपण यशस्वी झालो होतो पर एंट्री साडेसात हजार रुपये आणि साडेसात हजार साडेआठ हजार रुपये आपण मदत दिलेली म्हणजे जवळपास आता जंगलात तीन हेक्टर क्षेत्र आहे त्यांच्यात एक एकर जे दुष्काळामध्ये बसले त्याला मदत मिळाली आहे परंतु ज्यांचे पंचनामे दोन हेक्टर जे आपण या लोकांचे वजन के आर बाबाचे ते या निधीपासून वंचित राहिले सातत्यानं जे लोकांचे पैसे आले आणि त्याच्यामध्ये बराच पाठपुरा मी आपले तहसीलदार साहेब सहीव, शेख साहेब आम्ही मुंबईसाठी ॲक्टिव्ह या ठिकाणी केलं त्या ठिकाणी आम्ही गायकवाड म्हणून आपले उपसचिव आहेत माननीय मंत्री अनिल पाटील साहेब यांनाही भेटलो आणि त्या अनुषंगानं सगळी चर्चा करत असताना आमच्या असं लक्षात आले की आता आपल्याला पिवळा मोजक या रोगात पैसे मिळत नाही त्यामुळं जी रक्कम तेवढीच रक्कम आहे मोजकला पण तेवढंच नुकसान मिळणार होतं आणि आपल्या दुष्काळाला सुद्धा तेवढंच नुकसान मिळणार आहे त्या अनुषंगानं जवळपास गेली दोन महिने होऊन गेलं आम्ही सातत्यानं पाठपुरावा करून काल त्या गोष्टीला यश आलं आणि सालच्या तारखेला तीन जुलै दोन हजार तेवीसला शासनानं आदेश दिले आणि त्यामध्ये या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सोयाबीन रिकावरील पिवळा प्रोजेक्ट रोगमुक्त ग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळ निधी वाटत म्हणजे आता त्याच्यामध्ये कारण एकाच हंगामामध्ये दे। डबल मदत करता येत नाही जर येलो पिवळा प्रॉजेक्टमध्ये जर पिवळा सॉरी पिवळा प्रॉजेक्टमध्ये जर बसले असते तर दुष्काळाचे पैसे द्या आलेच त्याच्यामुळे दुष्काळ जाहीर झाल्यामुळं या ठिकाणी आता काही शेतकऱ्यांचं आपल्या माहिती की कुठलंही नुकसान होणार नाही दक्षता मी वेळोवेळी त्या ठिकाणी घेतली आपल्याला तेल हे गेलं तो पी गेला अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याकरता माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब फडणवीस साहेब अजित आणि अनिल पाटील या सगळ्यांना हा विषय गेला सातत्यानं हा विषय दोन अडीच महिने साहेब तीन दिवस अधिवेशन पिरियडमध्ये माझ्याबरोबर आम्ही सगळं त्यांना माहिती दिली माहिती दिल्यानंतर काल मी मुंबईला गेलेलो होतो दिवसभर या आपण पूर्ण पूर्णवेळी त्या ठिकाणी काम करून या ठिकाणी जे पत्र प्राप्त झालेलं आहे त्या अनुषंगानं जे चाळीस तालुके दुष्काळी घोषित केले त्याचा निधी आपल्या सोलापूर जिल्ह्याला ऑफिसला शिल्लक आहे त्याच्यामधून आपल्या ज्या तालुक्यातले जवळपास अडुसष्ट चार हजार चारशे बारा शेतकरी त्यामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे चाळीस हेक्टर शेतपन्न लाख रुपये आपण आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाटू शकतो ती प्रक्रिया लवकरात लवकर या ठिकाणी चालू होईल आणि आपल्या शेतकरी मानवांना या ठिकाणी तालुक्यातल्या जवळपास या अगोदरही सततचा पाऊस फळबागाचं नुकसान त्या अतिवृष्टी पीक विमा या सगळ्या जर आपण आकडा काढला तर माझ्या माहितीप्रमाणे या पासष्ट कोटी अक्रमात चारशे बावीस कोटी रुपये या पाच वर्षामध्ये मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्यानं शेतकऱ्यांच्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी घेण्यामध्ये किंवा त्यांना एक मदत मिळवून देण्यामध्ये यशस्वी झाल्याचा मला शेतकऱ्यांच्या काही ना काही कामाला आल्याचा खालीचा वाटा त्यांच्या एक कौटुंबिक मदतीला या ठिकाणी करत असताना

अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचा पिवळा मोजप म्हणून आपण पंचनामे केले परंतु ज्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इतर पीक आहेत कांदा असेल किंवा उडीद असेल किंवा काय पिकं तूर वगैरे काही होती वगैरे दिली जी काही इतर पिकं होती त्या पिकाची पंचनामे झालेली नव्हती बरोबर त्याच्यामुळं एक्केचाळीस हजार नऊशे प्सष्ट शेतकऱ्यांना ऑलरेडी आपण पैसे दिलेले दुष्काळातून फक्त अडचण अशी झाली होती पिवळाचे पंचनामी केले म्हणून आपलं बोमड अडकलं होतं तालुक्याचं हे बोमड सोडून गेल्यामध्ये यशस्वी दोन महिन्याचा पाठपुरा केला काय झालं नंतर आपल्याला या पासष्ट मुकावं लागलं असतं परंतु कुठल्याही तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अडुसठ हजार चारशे बारा हजार शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याकरता दोन महिने पाठपुरावा करून त्यामध्ये यशस्वी झाल्याचा मला मनापासून आनंद

कंपनीनं पुढती काढायला त्याची कागदपत्र देतो वेळ पडत त्याच्यामध्ये परत एकदा शासनाला विनंती करणार आहे आणि जर शासनाकडे जर त्या कंपनीनं काय शासनाला पण दाद दिली नाही किंवा काय आरोपाला करायचा उस्माना जिल्ह्यामध्ये दहा शिवमध्ये राणा पाटील साहेब कोर्टामध्ये गेले होते कोर्टामध्ये इश्यू झाले त्या पद्धतीचा आपण प्रयत्न करतो बावीस तेवीस साली दुष्काळांना की विमा मिळाला शेतकऱ्यांना परंतु बारशे तालुक्यातले जवळपास बावीसशे ते तेवीसशे शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते आणि अद्यापर्यंत ते वंचित आहेत त्यांना अद्यापर्यंत तो पीक विमा मिळालेला नाही आता एक काम करा ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा काय अडचणी आहेत त्यांनी माननीय तहसीलदार साहेबांशी संपर्क साधावा कृषी अधिकारी कोहली साहेब आहेत त्यांच्याकडे संपर्क साधावा जर काय अडचण आणखी वाटली तर मी सुद्धा सकाळी नऊ ते दोन अडीच वाजेपर्यंत असतोच आता कुणाच्या कुठल्या काही तांत्रिक बाबीमुळे काय असेल तर त्याच्यावरती आपण काही मार्ग काढायचे काढत सोडू शेतकऱ्यांचं मत आहे की तहसील ऑफिस आणि उशा ऑफिस म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेटर नसल्यामुळे थोडेसे आम्हाला दखलत होती आमचं त्याची पण व्यवस्था करू आणि पण सोबत आणखी मुदत एकतीस जुलैस जुलै जुलै जुलैपर्यंत आता आज तारीख आणखीन ही मुदत आहे माझी आणखीन ही सगळ्या वर्षी तालुक्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांना नम्रता आपल्या पिढ्याच्या माध्यमातून नम्रतेची विनंती आहे आणखीन ही पीक विमा पंतप्रधान पीक विमा एक रुपयात आपण भरू शकतो आणखीन ही सगळ्यांनी आपापला पीक विमा या ठिकाणी भरावा कारण आपण पाहतो की जून आणि जुलै अखंडपणाने सातशेला पाऊस पडतोय त्यामुळं जर असा पाऊस लागू राहिला तर आपल्याला माझी सुधारणा असं होऊ की भगवनच्या शेतकऱ्याचं नुकसान किंवा राज्याचं तालुक्याचं देशाचं जिल्ह्याचं कुठलं नुकसान होऊ नये अशी माझी प्रामाणिक पाहुणाच्या निसर्गाच्या पुढे जर कोणाच काही चालत नाही दुर्दैवी आली तर आपापलं पीक विम्याचं संरक्षण घ्यावं कुठं जर काय अडचण आली तर आमची संपर्क साधावा कृषी खाता आहे तसं कार्यालय पण पीक सगळ्या शेतकऱ्यांनी पेकीच्या पैकी मिळून सतत पोलीस असेल किंवा दुष्काळ असेल त्याचा अनुदान आपण पाठपुरावा करून मंत्रालय सर्व शेतकऱ्यांना मिळून आहे आणि नवीन विहिरीसाठी अनुदान आहे ते पण आपण आव्हान अनेक लोकांनी त्याचा लाभ आहे आणि परंतु काही शेतकऱ्यांनी सुद्धा काही अनुदान अनुदान आहे ना

मतंज गरजेचं आहे उद्या आता सिटी बस गेली तर काय किंवा कशा पद्धतीचं काय म्हणजे काय त्यांना आज आपण पाहताय सगळे पत्रकार काम लोकप्रतिनिधी म्हणलं की त्याच्यासमोर आलेलं काम प्रमाणिक करण्याचा प्रयत्न करतो त्याला आयुष्यात मी सांगतो की या दोन वर्षामध्ये या दोन वर्षामध्ये एवढा निधी बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर जमीन आजोबा साठवंत तालुक्याचा दुष्काळ हा तालुक्याला दिसणार नाही परिस्थिती आपण आपण आता सुद्धा आठ आणि पाच साठवंत त्याची पण मंजूर होईल त्या दिवशी पण पंच्याहत्तर कोटी मुख्यमंत्री पंधरा कोटी बजेटच्या आणखीनही बजेट पण पैसे जरी थोडे कमी आले असतील पीड बँक सातार पैसे काय येणार आहे असं केलं आम्ही प्रश्न विचारला म्हणून मी म्हणतो एखादी गोष्ट करायची म्हणल्यानंतर थोडं काहीच कराव्या विचार करूनच करावा करणं गरजेचं आहे तर काहीकडे पाहतो आपण की सरकारनं किती जरी काम केली सकाळी रिटी टीव्ही कशी वाटा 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 करते तशी वाटा वाटा करणारी सकाळी नऊ वाजता माणसाहेब मीडियाच्या माध्यमातून ज्या आयुष्यात कधी काम केलं मला अभिमानाने आहे तुम्हाला सांगतो एकनाथ यांचा देवेंद्र फडणवीसांचा आणि अजित पवारांचा हे अशी काम करणं याच्या अगोदर मी विलासराव देशमुख साहेब मुंडे साहेब ही माणसं जवळून पाहिजे काम करणे एकदम मी फास्ट काम करणं आणि ही एवढं फास्ट काम करणे दोन वर्षामध्ये तीस हजार कोटी रुपये जनसंपादक विभागाला फडणवीस साहेबांनी दिले एकनाथ शिंदे साहेबांनी तर नगर विकास खात्याकडून आम्ही दोन या योजनेच्या अंतर्गत जवळपास अमृत ध्वनी योजनेच्या अंतर्गत महापालिका असतील नगरपालिका असतील कितीतरी मान्य करता बनल त्या संभाजीनगरचा प्रश्न असा लहान जवळपास दोनशे शहाण्णव कोटीची योजना जवळपास अमृत दोन अंतर्गत त्या ठिकाणी दिली आणि एवढी काम करणारी ही मंडळी तुम्हाला तरी देखील लोक सर आता मला सुद्धा वाईट वाटत एवढं या मला चार हजार कोटी रुपयाचा किती आपण त्या ठिकाणी एवढा प्रत्यक्ष आणला तरी सुद्धा राजेला आम्ही काळजी घेतो असं नाही म्हणजे जी काम करणारी माणसं त्या काम करणारी माणसाला वापस मिळेल वेळोवेळी मदत करावी कारण काम करत असताना एखादी कुठली तर तुटी किंवा एखादा काही विषय राहून जातो आता मला सांगा की मी आकाश नमन पण सांगितलं बाबा आम्ही कशा पद्धतीने काम करतो समोरच्या बाजूला कशा पद्धतीने काम केले ट्रिल्लर घेऊ आता काय टिल्लर चालली आणि सांगू इच्छितो आणखी मी सांगतो की कि की केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकार आहे जरी काय काम करत असताना शंभर काम केली त्यात दोन पाच काम केलं मनुष्य जीवन आहे चुकणारच नाही माणसं आहेत चुकतात आता उदाहरणार्थ काय नाही बाबतीमध्ये थोडा प्रॉब्लेम आला निर्यात कोणती झाली साडेतीनशे रुपयाचं अनुदान त्यांनी जाहीर केलं त्यात कुठं चूक झाली तिथं दुरुस्त करायला लावणार लावणारा पुनर्प्रतिनिधी म्हणजे लोकप्रतिनिधी असतात आम्ही ती प्रेसराईज करून घेऊ दुसरा मुद्दा दुधाच्या बाबतीमध्ये अडचणी आल्या पाच रुपये अनुदान केला आणि आणखीही काल निर्णय झालाय की पाचच्याऐवजी सात रुपये शेतकऱ्याला सबसिडी द्यायची सात रुपये अनुदान दुधामध्ये मिळणार आहे कालिंगी पाटील साहेबांनी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये तशा पद्धतीचा निर्णय झाला गांधीच्या बाबतीमध्ये झाला सोयाबीनच्या बाबतीमध्ये हेक्टरी पाच पाच हजार रुपयाचं नुकसान भरपाई देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला दुष्काळाच्या बाबतीमध्ये हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे ह्याच्या अगोदर मला आठवतं की तीस वर्ष जण राजकारण करते आणि मी ज्या माझ्या शेतातला कडबा काढायचो ज्वारी काढायचो ना असा जर पाऊस आला अवकाळी पाऊस वगैरे एप्रिलच्या मार्च एप्रिलच्या पिरियड मध्ये तर जवारीची जवारी विजून जायची काळी पडायची काळाबा पण काळा पडायचा जवारी कधीच मदत नसेल परंतु आता हे जे सरकार आहे या सरकारनं मान्य शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्र्यांनी एवढं काम शेतकऱ्यांसाठी केले सर्वसामान्य बहिणी योजना असते आता सहा हजार रुपये आपल्या बारावी पाचच्या विद्यार्थ्यांचं असतील जिथं मला आठ हजार आहेत ग्रॅज्युएशन झाले त्याला बारा हजार रुपये कुठलं सरकार आणि त्याच्यावर पट्टी चार महिन्या करताना काय एका झाले काय त्याच्यामध्ये आज काही जी काही केंद्र सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये ज्याच्या निधी आणण्याचा विषय असेल किंवा कशा पद्धतीनं पैसा उपलब्ध करायचा हे त्यांच्यामध्ये काही आयडिया असतील त्यामुळे ह्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत आणली असेल किंवा या ठिकाणी सरकारला काही गोष्टी करत असताना आता दुधाच्या बाबतीमध्ये अनुदान वाढवलं किंवा कांद्याच्या बाबतीमध्ये आता काही कसं असते काही महसूल येत असतो काही त्याच्या खर्च करा सरकार म्हणजे काय सरकारचा अर्थ काय की आलेल्या पैशाचा सा जनतेसाठी चांगला उपयोग करणं ह्याच्या करत सरकार आणि हे सरकार त्या माध्यमातून हिंदू कायद्याला विरोधात आणि उठ सूट नुसतं त्याला दुसव नुसतं निगेटिव्ह काय केलं अजून या मुख्यमंत्र्यांनी काय वेळेस फक्त मंत्रालयामध्ये काम काय केले मला काय केलं कुठं साखर कारखाना उभा केला कुठं दुसर उभा केला कुठं सुदगिरणी उभा केली कुठं कुठं उद्योग उभा केला यांचा किराणा तर दुखा आहे का मला सांग जे आज शेतकऱ्याचा ऊस नेण्याकरता साखर कारखाने उभा करणारी मंडळी बघा आज मंडळी बघा दुसरं आता आम्ही पण दुसरं आम्हाला जळ बसले आम्हाला प्रचंड उघड पाहिलं नाही तू माणसं पण जी माणसं असेल की कितीतरी माणसं बरं दार सगळ्यांची गाडी ठेवली आणि जनतेच्या हिताचे निर्णय घेतले ही काहीच नाही नुसती ही दुकानदार उघडून बसली तेव्हा नुसतं एक पक्ष बघालेलं आहे निवडणूक आले की प्रवेश घ्यायचा तिकीट द्यायचं आले आणि ते बिझनेस आहे राजकारण म्हणजे एक धंदा उगलेली माणसं काय झालं रोड टिवटिवली वाटा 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 करतात काय करू लागली समाजासाठी त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या मनाची काम करण्याची माणसं काम करणाऱ्या माणसाला काम करतो म्हणून चुकतो आणि काम करणाऱ्या माणसाला काम सांगतात काम करणाऱ्या माणसाला बोलत असते आई बिन कामाचे आता काय त्यांना कोण काम सांगणार यांच्याबद्दल टीका होण्याचा प्रश्नच नाही त्याच्यामुळे

व्यक्ती पुढे येतोय मराठा समाजातून ते उपोषण करतायत समाजाला न्याय मिळावी त्यांची भावना आहे पण मला काय काय पोटी घेऊ लागत माझ्याच नावाचा कार्यक्रम सुरू आणि या तालुक्यामध्ये तामा आता आम्हाला काय कळत नाही का आता ना ही किती काय दहा बारा जण मराठा समाजाची बोल तिथं जात राजी वाईट आहे राजी गोवास आहे अरे मग मी मराठा समाज आहे ना दिलीप सोपल कुठल्या समाजाचे लिंगाय समाजाचं मला तर जातीपतीचं राजकारण करायचं नाही पण मी आताच बोलतो मग लिंगायत समाजाच्या नेतृत्वाखाली तुम्ही मराठा समाजाचे दहा पराजा काम करायचं स्वप्नाने तुम्हाला खोपिओ आपल्याला सुपारी दिली की राजा राऊत मराठ्याचा असून मराठ्याच्या माणसाला त्रास देतो किंवा फोड्या करतो आता तुम्ही मला फड्या केल्यावर मी तुमची पाया आरती वावळ का आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करताना मी बावळ आहे त्यांचा आता महाराजाला कोणी खवळल्यावर महाराज कपची बसत होते कार्यक्रमच करायची त्याच्यामुळे मला जर राजकारणामध्ये टिकायचं असेल किंवा माझ्या जीवनामध्ये निटायचा असेल तर मला जर कोणी कोण्या केल्या मा तर मला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागणार आहे मग तुमच्यामध्ये हिंमतच नाही तर मला कशाला वाचतात तुम्ही एकतर खवळू नका खवळलं तर मी दिलेल्या उत्तराची सहन करण्याची मानसिकता ठेवा आणि त्यामुळे तिथं काहीतरी सांगायचं माझ्या नावाने करा परंतु समाजाचा जो जो लढा आहे तो लढा प्रामाणिकपणानं जे लढतात त्यांच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभारणार पक्षाची धोरण जरी वेगळी असतील तरी समाजातील ते धोरण वेगळे असतात सामाजिक जो विषय आहे तो सामाजिक राहणार आहे पक्षी असेल तो पक्षी राहणार आहे त्यामुळे आता आजचा जो कुपोषणाचा विषय सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती ज्यामुळे सरकार त्याच्यावरती पण काम करत त्याच्यावरती सुद्धा काही मी सुद्धा सांगितलं की एवढा छोटा विषय नाही आहे राज्यामध्ये दोन समाजामध्ये प्रचंड तीव्रता तिसरा विषय तो प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं त्यांनी पण काय सात तारखेपर्यंत बाहेर निघण्याचा विषय घेतलेला आहे अशा काय होणार आहे उद्या छोटे महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे का काय होणार आहे आपण त्याच्यामुळे काही गोष्टी कायद्याच्या मार्गाने जावं काही गोष्टीच्या मार्गाने जावं आणि निश्चितपणानं जर की की जी जी भूमिका चांगली घेतली त्याला आमचं समर्थन दिलेलं आहे आज काल होतं आज आहे उद्या येणार आहे त्याच्यामुळे हिथं त्याचा राजकारणाचा कोणी गैरभागा घ्यायचा प्रयत्न करू <coughs> हा जो विषय ना हा समाजाचा विषय समाजापर्यंत तो चांगला दिसतो सर समाजाच्या नावाखाली बार्शी तालुक्यातलं जर कोण इतर मराठा समाजाचं जे काही माझे काही मला फड्या करणारी माणसं त्यांनी जर समाजामध्ये जर राजकारण आणण्याचा प्रयत्न केला तर ती दूर दूर करते समाजाच्या ठिकाणी मी प्रामाणिकपणान समाजाचं काम करणार पक्षाच्या ठिकाणी माझं माझं राजकारण ठिकाणी राजकीय काम करणार आहे त्यामुळे समाजाला ज्या ज्या वेळेस माझ्यासारखे सारख्या आवश्यकता पडत जीवाचं रान करून मी मदत करायला तयार आहे कधी पहिली पण केली आज करून माझं आपण बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये रस्त्याची पट्ट्यावर रुपयांची कामं केली अतिशय चांगल्या पद्धतीन झाली परंतु एका गोष्टी उणीव आहे नागरिकांमधून त्यातून नाराजी व्यक्त होते बार्शी बस जे आहे त्याच्यामध्ये खूप मोठे मोठी खड्डे आहेत आणि अपघाताची शक्यता नाकारता येत नाही आज आतमध्ये तर आपण निधी नसताना काही ठिकाणी रस्त्याची कामं केलेले सो खर्चातून काही केले तर तिथं सुद्धा काही आपल्याला निधीतून थोडाफार मोरून टाकून तरी ते होत आले तरी गोंडवाची गरज नाही त्याला काम शासनाकडून आपण मंजूर करून घेतलेलं आहे आणि आमदार कोट्यांना पण मी पंचवीस लाख रुपये दिले फक्त ते पाऊस उगळते म्हणून काम राहिले तुमच्या साक्षीने त्याचं उद्घाटन पण करू आणि पाऊस उगवले वगैरे आठ पंधरा दिवसात तिकडे काम एकदम चकाचक करून त्याची पण मंजुरी झालेली आहे काय अच्छा पार तलाव खूप झाले आपल्या तालुक्यात साठवला साठवण तलाव पाझर तलाव पण ते काम नीट झालेलं आहे काय पाजर तलाव कसं मला आणखी करतो तो जो त्याचा बांध असतो त्या बांधामध्ये आत्महत्या टाकलेली असती दोन्ही बाजूंना ती चिन वगैरे सगळं केलेलं असतं त्याला ते सेट होण्याकरता एक वर्ष लागत असतं त्याच्यामुळे त्याचा एक नियम असा आहे की पहिल्या वर्षी चाळीस टक्केच पाणी पोहायचं दुसऱ्या वर्षी साठ टक्के पोहायचं तिसऱ्या वर्षी ऐंशी आणि चौदा वर्षी शंभर टक्के पाणी भरायचं किंवा त्याच्यापेक्षा एकशे वीस एकशे चाळीस जेवढं भरायचं तेवढं भरा काय अडचण नसते परंतु सुरुवातीला ती पाझरत हजार असतात जिथं जिथं पाच परत एकदा परत ते दुरुस्त तशा तरतुदी असतात त्याच्यामुळे कधीच काही नाही अडचण येणार नाही कुठं काय वाटलं तर मला तिथे घेऊन चला मी त्याचे उत्तर पण देतो आणि दुरुस्ती पण करून घेतो मध्ये काम पण करून घेतो हो जेव्हा कौशल्य

या निधी कागदपत्रांच्या आवश्यक ऑलरेडी आपण पंचनामे करून पुरवले होते अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचे प्रस्तव आपण पाठवला फक्त निधी अभावी आपण थांबलेलो प्रशासनाने मदती करीता पोर्टल केलेलं ऑनलाईन पोर्टल जसं आपण तरी था, दुष्काळाचे असे वाटप केलेले ज्याला वाय केवायसी केल्यानंतर लगेच तातडीने टीद्वारे त्यांच्या खात्यात राखले करते मग हे जे पंचनामे आहेत हे ऑलरेडी पंचनामे आपल्याकडे झालेले आहेत फक्त निधी अभावी आपला विषय राहिलेला होता आणि आपला तालुका शंभर टक्के दुष्काळी तालुका घोषित केल्यामुळे आणि सोयाबीनचं होत नसल्यामुळे मग आमदार साहेबांच्या प्रयत्नातून मंत्रालयात मलाही साहेबांनी घेऊन गेले होते त्या दिवशी तिथं आम्ही गेलो तिथून मग कृषी विभागाकडे ती आपली फाईल गेली होती परत तिथं कृषी विभागाकडे आम्ही गेलो परत त्यांनी ती फाईल मदत पुनर्वसनकडे पाठवली म्हणजे त्या दोन विभागांमध्ये आणखी काय ते ठरत नव्हतं मग एकदाचं साहेबांनी सांगितलं का आमचा तर तालुका पूर्ण दुष्काळी आहे मग तुम्ही एकदाची सोयाबीनची देऊ नका दुष्काळातून आपण देऊ शकतो कारण आपल्याकडे जिल्हा स्तरावर ही दुष्काळाची निधी शिल्लक कलेक्टर साहेबांना बोलले की त्यातून आपल्याला देत येईल त्यामुळे त्यांना अशी विनंती केली तुम्ही सोयाबीन सुद्धा देता येत नसेल किंवा कुशी लागत असेल त्या तर तो तुम्ही नाही करा आणि आम्हाला दुष्काळातून तुम्ही वाटप करायची परवानगी द्या कारण आपला तालुका दुष्काळी आहे आणि कोणतीही एक मदत आपल्याला त्यांना देय होते त्यामुळे तो आता काल तो पत्र आपल्याकडे आला तर साडेसात आठ पर्यंत आपण पाठपुरावा करत होता पण त्यांना थोडं संशय झाला असेल साहेब त्या ठिकाणी गेल्यानंतर तो पत्र रेडी झालेलं होतं फक्त स्वाक्षरी राहिली होती काल रात्री तो नऊ वाजता पत्र आला आपल्याकडे ऑलरेडी ते सर्व शेतकऱ्यांचे डिटेल्स पण आलेले आहेत खाते नंबर आहे आधार नंबर आहे फक्त आता कापत्र एक मोदींकडे गेलेले आहे तिथून कलेक्टर साहेबांना व्हॉट्सअप माझ्याकडे आलो आपण आपली जी अपलोड करायची प्रक्रिया आहे याच्यावर पोर्टलवर ती लगेच करू मग जी काही व्हायसी करायची प्रक्रिया असणार आहे ते पण आपण करून घेऊ फक्त आपल्या मार्फत हे पण मला या ठिकाणी करावेळी क्यू आर कोड बनवलेला आहे असा क्यू आर कोड म्हणजे प्रत्येक शेतकरी स्वतः या लॉग याच्यावर गेल्यानंतर ज्यांना व्ही के नंबर येणार आहे व्ही के नंबर आल्यानंतर या क्यू आर कोडचा स्कॅन करायचा त्या ठिकाणी एक लिंक ओपन होईल त्या ठिकाणी आपलं वीक नंबर टाकायचं ज्या शेतकऱ्यांना वीक नंबर येणार सो वीक नंबर टाकल्यानंतर प्रत्येक शेतकरी स्वतः पाहू शकतो का माझी रक्कम कोणत्या खात्यात गेली कारण आमच्याकडे जी येणारी बरेच शेतकऱ्यांची संख्या आहे त्यात इश्यू होतो का त्यांचं लिंक आधार कारण आपण जी पेमेंट देत असतो ही जी पेमेंट होते ती आधार लिंकवर होत असते म्हणजे आधार कार्डला जो खाते नंबर त्यांचं लिंक आहे त्याच्यात आता प्रत्येक कुणाकुणाचे दोन ते तीन खाते असतात ते नंबर दिलेले असतं डी सी सीचा आणि लिंक असतो बँकेला दुसऱ्याच सुद्धा तरी मग ती रक्कम दुसऱ्याच खात्यात गेलेली असते आणि ते पाहण्यात न आल्यामुळे त्यांना अशी शंका असते की आपल्याला रक्कम चालली त्यामुळे या लिंक वर गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा आपल्याला कळू शकतं की आपली नेमकी रक्कम कोणत्या खात्यात गेलेली आहे त्याचबरोबर जर आधार कार्डमध्ये काही चुका असतील कुणाचं व्हेरिफिकेशन झालेलं नसतं किंवा थम मॅच होत नाही त्या बाबतीतल्या सुद्धा चुका याच्यावर गेल्यानंतर लक्षात येतात त्यामुळे हे सुद्धा आपण तहसील कार्यालयावर पण लावलेले आमदार साहेबांच्या संपर्क कार्यालयात पण आपण लावतो आणि तुम्हाला तुम्ही त्या दिवशी आपल्या पत्रकारांच्या उपटा टाकला आपल्याला फोन निवडा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवलं तर विनाकारण त्यांना ऑफिसला यायची गरज पडणार नाही जागेवर बसून ते आपलं हे चेक करू शकतात आता हे जे अडुसष्ट हजार शेतकरी आहेत त्यांची जी काही अपलोड करायची प्रक्रिया आहे ती उद्यापासून म्हणजे पत्र आलं तर आपण लगेच करू कारण आपल्याकडे ऑलरेडी सगळं डेटा रेडी आहे म्हणजे याच्यामध्ये कोणती उशीर लागणार नाही फक्त शेतकऱ्यांची जी विके नंबर नंबर आल्यानंतर त्यांना जी ई केवाय सी करायची आहे ते आपण लवकरात लवकर कमी घ्यावं नंबर मिळणार नाही आपण आपण गावामध्ये प्रसिद्ध करतो प्रत्येक ठिकाणी चावले होते कारण मागे तसं आम्ही फोन करून करून घेतलेले दीड एकशे लोक राहिले होते त्या लोकांना तर फोन करून ते ज्या ठिकाणी असतील तिथून करू शकतात असं नाही का त्यांनी बाषितच करावं ते ज्या ठिकाणी महाराष्ट्रात असतील कुठल्याही शेती केंद्रावर जाऊन ते ई केवायसी आपलं करू शकतात मोबाईलद्वारे सुद्धा ओ टी पीद्वारे द्वारे सुद्धा ते करू शकतात जर त्यांचा संघाच होत नसेल तर ओ टी पीद्वारे द्वारे सुद्धा करू शकतात कारण आल सधार कारण मागील पाचसा महिन्यापासून आम्ही पाहतो दररोज शेतकऱ्यांचा एक एक विषय असा आहे कारण यात अडचण कशी झाली होती पहिल्यांदा पंचनामे केल्याचं बोलायचे आणि त्याच्या बाबून आवळीचे निधी गेला कृषकावरांना मदत वेळी परंतु ही लोक खरं खरं त्यांचा जे काही त्यांच्यावर अन्याय होणार होतं तो करू करतया या या सगळं दूर झाले त्यामुळे आपण तयार आपण शेतकरी आमदार आहेत ते मोठे सारे शेतकरी आहेत या सगळे या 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 भेट